नमस्कार मंडळी, कसे आहात? आम्ही आलो होता साऊथ डकोटाला. तर इथल्या ज्या इम्पॉर्टंट प्लेसेस आहेत त्या आम्ही आता व्हिजिट करणार आहोत. त्यातली पहिली जी मोस्ट इम्पॉर्टंट प्लेस आहे माउंट रशमोर.
ती आपण काल बघितली. आज आपण बघणार आहोत Spearfish Canyon, Crazy Horse Memorial आणि वायोमिंग स्टेट Devils Tower.
मधलं ही आमची सगळ्यात मोठी ट्रिप आहे आणि आईबाबांना कसं वाटलं ते पण तुम्हाला सांगतेच. चला आता आमच्यासोबत बघूया. Let's go.
जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कॅन्यॉनचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर मागच्या वर्षी अपलोड केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. Spearfish Canyon हे साऊथ डकोटामधील एक सुंदर ठिकाण आहे. उंचच उंच खडक, डोंगर रांगामधून वाहणारी स्वच्छ निळसर नदी आणि हिरव्यागार झाडांची भरभरून दाटी, हे दृश्य खूप सुंदर दिसतं. इथे रफलॉक फॉल्स आणि ब्रायडल वेल फॉल्स हे दोन प्रसिद्ध धबधबे आहेत. इथे लोक हायकिंग, बर्ड वॉचिंग आणि शांततेचा अनुभव घ्यायला येतात. जर तुम्ही साऊथ डकोटाला आला तर Spearfish Canyonला नक्की व्हिजिट करा.
आता जे आपण स्मारक बघणार आहे त्याचं नाव आहे क्रेझी हॉर्स. आता आपण पोचलेलो आहोत क्रेझी हॉर्सला. $35 पर कार हे तिकीट आम्ही काढलं आहे. सर्वप्रथम आम्ही बघितलं क्रेझी हॉर्स मेमोरियल म्युझियम. इथल्या नेटिव्ह लोकांच्या अनेक वस्तू, जसं त्यांची घरं कशी होती, त्यांचे कपडे कसे होते, ते कुठले अवजार वापरायचे, या सगळ्या वस्तू इथं सुंदरपणे संग्रहित करून ठेवलेल्या आहे. जर तुम्ही क्रेझी हॉर्स मेमोरियलला व्हिजिट केलं तर या म्युझियमला जरूर व्हिजिट करा. म्युझियम बघितल्यावर बाय बस $5ची तिकीट काढून आम्ही निघालो क्रेझी हॉर्स स्मारक बघण्यासाठी. हे नेटिव्ह अमेरिकन योद्धाचं म्हणजे क्रेझी हॉर्स यांचं स्मारक आहे. या स्मारकाची उंची 563 फीट आहे. या स्मारकाचं अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. पण त्याची भव्यता, त्यामागची कहाणी यामुळे हे ठिकाण मनात घर करतं. इथे आल्यावर तुम्ही क्रेझी हॉर्स मेमोरियलला जरूर व्हिजिट करा. नमस्कार मंडळी, आज आपण अमेरिकेमधील एक अद्भुत आणि ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या पवित्र अशा स्थळाची भेट घेणार आहोत. त्याचं नाव आहे Devils Tower National Monument. हे स्मारक वायोमिंग राज्यात आहे. 1906मध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती थिओडोर रुझवेल्ट यांनी याला पहिलं राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. आता मी पोचलेलो आहो डेव्हिल टावर मॉन्युमेंटला. चला तर मी तुम्हाला आता क्लोज व्ह्यू दाखवते. वायोमिंग राज्यात असलेला हा एक रहस्यमय आणि अद्भुत खडक आहे. त्याचं नाव आहे डेव्हिल्स टावर. हे स्थान अमेरिकेतील पहिलं नॅशनल मॉन्युमेंट म्हणून घोषित करण्यात आलं होतं. इथे डेव्हिल्स टावरची छोटी प्रतिकृती ठेवण्यात आलेली आहे आणि त्याबद्दलची सर्व माहिती इथे देण्यात आलेली आहे. हा या एरियाचा मॅप आहे. आता कधी एकदा त्या डोंगराच्या पायथ्याशी जातो असं झालंय. इथे बरेच लोक हायकिंगसाठी पण येतात.
हा डोंगर जवळपास 1267 फूट उंच आहे. हा डोंगर लाखो वर्षापूर्वी लावा थंड होऊन तयार झालेला आहे. त्याची उंची, त्याच्याभोवती फिरणारा वारा एक वेगळीच अनुभूती देतो. नेटिव्ह अमेरिकनसाठी हे पवित्र स्थळ आहे आणि बऱ्याच हॉलिवूड मूवीमध्ये याचं नाव घेतलं जातं. या डोंगराच्या बाजूला सहभुज स्तंभासारख्या रचना आहे. आता आम्ही परत निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तुम्हाला दुसऱ्या साईडनं डेव्हिल्स टॉवर कसं दिसतं ते पण तुम्हाला दाखवते. ही डेव्हिल्स टॉवरची दुसरी साईड आहे. आई, तुला कसं वाटलं हे डेव्हिल्स टॉवर?
Devils Tower एकदम छान आहे आणि काय निसर्गाची किमया आहे असं यावरून दिसून येते.
आम्हाला हे डेव्हिल टॉवर मॉन्युमेंट खूप आवडलेलं आहे, तर तुम्ही नक्की इथे एकदा व्हिजिट करा आणि अशाच आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.